श्रीकांत जाधवचं काय?
आसन पण थोडस थोडस तुम्ही आलं आलं.
हा काय?
मला नको दे. मला आपला अमित कसं का असं बारके चिडू पाहिजे बारकं वर्गे अभिषेकचं चांगलं आहे.
अच्छा, काही बोलतो का तो?
अमित लय बरं
हा मित्रो, जय भीम. आपण या जागेवरती तुकाई नगर प्रतिष्ठान ट्रस्ट काळेपडळ या जागेवरती आपण आहोत. या जागेवरती तो तरुण जो तुम्हाला दिसतो आणि या जागेवर असताना आपण ह्या पोलीस चौकीसमोर आहोत. हडपसर पोलीस ठाणे अंकित तुकाई दर्शन पोलीस चौकीसमोर आहोत. या जागेवरती मित्र हा तरुण जो दिसतो हा तरुण पूर्णपणे बेवारस आहे.
ए ते सोडवायला.
याला नातेवाईक कोण नाही किंवा काय नाही आहे, तेव्हा याच्यावरती याचा जीव वाचावा म्हणून याला आपल्याला ससून हॉस्पिटलमध्ये दाखल करणं, पुढील उपचारासाठी दाखल करणं मित्र खूप जरुरीचं आहे. या जागेवरती आज माझे वडील देखील माझे वडील देखील आता लातूरवरनं या जागेवरती आलेले आहेत. मित्र, ते एवढे खुश आहेत की आपल्या मुलाच्या कामावरती की बेवारस मनोरुग्ण बेवारस अनाथांवरती काम करतो त्याबाबत. तर आपण वडिलांना प्रतिक्रिया विचारू की काम कसं वाटतंय आपलं. अण्णा, काम कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं आहे मला.
हां
चांगलं वाटतं हे काम.
हां कसं करावं अजून दादानं तुमच्या काम?
हां. आणखी जास्त करावे असे पुण्याचे कामं.
पुण्याचे कामं करावेत का?
हां.
तुम्ही खुश आहे का याच्यावर?
खुश आहे मी.
नक्की?
हां.
हां, चलो जय भीम मित्रो. वडील देखील ह्या कामावरती आपल्या खुश आहेत. आज मी यासाठी खुश आहे की माझे वडील आज आपलं काम पाहण्यासाठी या जागेवरती उपस्थित आहे. जय भीम.